महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असतील अशाही काही चर्चा आहेत. मात्र प्रत्येक पक्षाच्या वतीनेच आपला नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी प्रयत्न केला जातोय. त्याच अनुषंगानं कोल्हापूरच्या करवीर विधानसभा मतदारसंघातील लाडक्या बहिणींनी प्रयाग चिखली इथं गुरुदेव दत्तांना जलाभिषेक घातला. एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी हा जलाभिषेक घालण्यात आलाय. महिलांनी पदयात्रा काढत प्रयाग चिखली इथं संगमावरील नदीचं पाणी दत्तगुरूंना जलाभिषेक घालण्यासाठी आणलं. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडंही यावेळी घालण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एकनाथ साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.